नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस इथला काळ धर्मग्लानीचा होता, धर्मात विकृती होती आणि तिचाच आधार घेऊन मानवी व्यवहारही विकृत बनत चालला होता. कर्मटपणाचे अवास्तव्य बंड वाढल्यामुळं मूल्यांची चाड राहिली नव्हती. वर्णविषमतेनं माणसांची मनं ग्रासली होती. उच्च नीचतेच्या आणि जातीभेदाच्या विकृती इथं खोलवर रुजल्या होत्या. अशा काळामध्ये महाराष्ट्रातील संतांनी केवळ मंदिरात कोंडलेला देव केवळ चंद्रभागेच्या वाळवंटात आणला नाही, तर प्रस्थापित समाजधारणांना छेद देत प्रत्येकाला भक्तीचा अधिकार मिळवून दिला. आणि याच पंढरपूरच्या वाळवंटामध्ये प्रत्येकाच्या मुखामध्ये काल्याचा प्रसाद भरवण्याचं काम या संतांनी केलं की ज्या संतांनी समाजाला आधुनिकतावादी, मानवतावादी, समतावादी, विवेकवादी, विज्ञानवादी, पर्यावरणवादी आणि बुद्धिप्रामाण्यवादी विचार समाजामध्ये रुजवण्याचं काम केलं. याच ज्ञानोबा आणि तुकोबांच्या संतत्वाचा परामर्श घेण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. कोड क्रमांक चौऱ्याऐंशी विषय मांडतोय ज्ञानोबा तुकाराम. मित्रांनो, ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत असताना ज्ञानदेवांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला, नामदेवांनी वास्तू वाढवली, तर संत एकनाथांनी नाथ भागवत रूपी मंदिराला खांब दिला, तर जगद्गुरु श्री संत तुकोबाराय या मंदिराचे कळस झालेले पाहायला मिळतात. वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक संत ज्ञानोबारायांनी जगाला कुटुंबाची उपमा देऊन समतेची दृष्टी दिली. पसायदानातून त्यांनी सर्व मानव जातीचे आणि प्राणी जातीचे हित चिंतलं आहे. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, हटयोग याची जननी म्हणजे ज्ञानोबाराय. या ज्ञानोबारायांनी धर्मश्रद्धेला उच्च विचारांचे नैतिक अधिष्ठान प्राप्त करून दिलं. मराठी भाषेचा तर त्यांनी जागर केलाच, परंतु याच ज्ञानोबारायांनी समाजाला अंधारातून प्रकाशाकडे, अविवेकाकडून विवेकाकडे, रूढीवादातून बुद्धिवादाकडे, विषमतेतून सहिष्णुतेकडे आणि अनीतीतून नीतीकडे नेण्याचं काम केलं आणि समाजामध्ये नवा विचार रुजवण्याचं काम या ज्ञानोबांनी केलेलं पाहायला मिळतं. म्हणून ज्ञानोबाराय मला महत्त्वाचे वाटतात. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरेवर देती. नामदेव महाराजांनी जात, धर्म, भाषा, प्रांत याच्या पलीकडती जाऊन भक्तीचं, नामाचं, एकात्मतेचं आणि समतेचं बीज समाजामध्ये रोवलं. जो पंजाब सिकंदरला तलवारीनं सुद्धा जिंकता आला नाही, तो पंजाब संत नामदेवरायांनी भक्ती आणि प्रेमाने जिंकण्याचं काम केलं. संत एकनाथ महाराजांनी भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम केलं. सांगा येणार का माझ्या सभेत ठेवायला माता, बीज क्रांतीचे पेरते माझ्या तुक्याची गाथा. तुकोबांच्या अभंगांना अनुभवाचा परिस्पर्श होता, रचनेला काव्यप्रतिभेची जोड होती, शब्दांना संवेदनांची कास होती. म्हणून भंगलेल्या जीवांना संजीवनी देण्याचं सामर्थ्य हे तुकोबांच्या अभंगांमध्ये असलेलं पाहायला मिळतं. त्यामुळं ज्ञानोबा, तुकोबा हे दोन्ही संत मला महत्त्वाचे वाटतात. मित्रांनो, चळवळ जिवंत असणं हे समाज जिवंत असण्याचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे. डॉक्टर सदानंद मोरे सर असं सांगतात की अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या धार्मिक आणि सामाजिक सुधारणावादी चळवळी झाल्या होत्या, ज्याच्यामध्ये दादासाहेब पांडुरंगांची परमहंस सभा असेल, न्यायमूर्ती रानडेंचा प्रार्थना समाज असेल, महात्मा फुलेंचा सत्यशोधक समाज असेल, या तीनही धार्मिक आणि सामाजिक सुधारणावादी चळवळींचे प्रेरणास्थान हे जगद्गुरू श्री संत तुकोबाराय असलेले पाहायला मिळतात. मग हे तुकोबारायांचं योगदान या मातीतलं आपण कधीही विसरू शकणार नाही. मग ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत असताना पायापासून कळसापर्यंतचा हा प्रवास एका बाजूला असताना या मंदिरातला दीप विसाव्या शतकामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आणि गाडगेबाबांनी पुढे तेवत ठेवण्याचं काम केलेलं पाहायला मिळतं. त्यामुळं ज्ञानोबा तुकोबाराय असं म्हणत असताना त्याच्या पुढं सुद्धा हा प्रवास वारकरी संप्रदायाचा असलेला पाहायला मिळतो. मग मित्रांनो, एका बाजूला ज्ञानोबांनी या समाजाच्या कानामध्ये जाऊन सांगण्याचं काम केलं, परंतु जेव्हा इथल्या समाजातल्या माणसांनी कानामध्ये सांगून ऐकलं नाही तेव्हा कानाखाली लावून देण्याचं काम हे तुकोबा रायांनी केलेलं पाहायला मिळतं. एका बाजूला ज्ञानोबांनी दुरितांचे तिमिर जावं असं सांगितलं, तर दुसऱ्या बाजूला तुकोबांनी भले तरी देऊ कासेची लंगोटी नाठाळाच्या माती हानुकाठी असं सांगण्याचं काम केलं. मग ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत असताना ज्ञानोबांपासून तुकाराम महाराजांपर्यंतचा हा वारकरी संप्रदायाचा प्रवास असेल, त्यांच्या विचारांची आजच्या काळातली प्रासंगिकता मांडणं सुद्धा मला महत्त्वाचं वाटतं. मित्रांनो, आज अतिभोगवादी आणि अतिटोकाच्या समाजात माणुसकीचा आणि सत्याचा गैवर कमी होत चालला आहे. आज समाजामध्ये पोटात विष घेऊन फिरणारी जमात अवतीभोवती वाढत आहे. खोट्या नाट्या बदनामीचे प्रयोग आजही समाजामध्ये रंगत आहेत, ज्यामुळं समाज जीवनाचा तोल ढळून तत्वांना ग्लानी येते आहे, नीतीचा विपर्यास होतो आहे आणि आजच्या काळामध्ये या माणसांच्या या जगण्यामध्ये कमालीची दरी निर्माण होताना पाहायला मिळते आहे. आजही समाजामध्ये उच्च नीचता असलेली पाहायला मिळते. अशा वेळेस या संतांचे विचार, त्यांच्या विचारांवरून चालणं आजच्या काळाची गरज बनत चाललेली आहे. एका बाजूला मराठी मनाचा सांस्कृतिक ठेवा ही वारी असं म्हटलं जातं, या वारीमध्ये ज्ञानोबा तुकारामांचा गजर गज गजर केला जातो, परंतु आजच्या समाजानं या ज्ञानोबा आणि तुकोबारायांच्या या नावाचा फक्त गजर करून चालणार नाही, तर या ज्ञानोबा आणि तुकोबारायांच्या विचारांना आजच्या काळामध्ये आचरणात आणणं आजच्या काळाची गरज बनत चाललेली आहे. खरं तर या संतांच्या विचारांवरून आपण चालावं आणि त्याच्या माध्यमातून इथले नवनवीन बदल घडावेत एवढाच शेवटी माफक आशावाद व्यक्त करतो. ज्ञानोबा तुकाराम महाराज म्हणत असताना नामदेव महाराज आणि एकनाथ महाराज सुद्धा महत्त्वाचे वाटतात आणि तुकोबारायांच्या नंतर विसाव्या शतकातले गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा महत्त्वाचे वाटतात. त्यामुळे ज्ञानोबा आणि तुकोबाराय असं म्हणत असताना यांच्या विचारांवरती आपण चालूया आणि नवा बदल बदल घडवूया एवढाच माफक आशावाद व्यक्त करतो. शेवटी इतकंच म्हणतो, ह्या विना काही नको एवढे दे पांडुरंगा, याच्यासाठी मांडला मी तुझ्या दारात दंगा, मी तुझ्या दारात दंगा. मनपूर्वक धन्यवाद.